तुम्ही सगळं आंबोलीचे ग्रामस्थ?
आंबोली, आंबोली.
आज या ठिकाणी आलेत, नेमकी काय घटना झाली?
घटना झाली म्हणजे आम्हाला रात्री कळालं का आपला कालदरे गावामध्ये एक पोरगा पडला म्हणजे. पडल्यावरती त्याचे आई वडील म्हणजे जिवंत घेऊन जाले, हो.
आम्ही आले धावत.
जुन्नरला घेऊन आले. पण इथं आल्यावर त्याचा PMला घेत होते. तर ते आम्ही पाहिलं होते, आम्हाला असं आढळून आलं का तो याला याच्यावरती कोणतरी हल्ला केलेला आहे.
म्हणजे काय त्याच्या अंगावर काय निशाण दिसले का तुम्हाला?
निशाणी म्हणजे
सर्व.
निशाणी सगळ्या आहे.
कानावरती आहे, डोक्यावरती आहे, पाठीवरती आहे.
कानावरती, डोक्यावर, मेंदूला आहे.
किती वर्षाचा युवक आहे?
30 वर्ष.
30 वर्ष.
म्हणजे काय कामानिमित्ताने गेलता का तो?
कामावरून घरी येत होता.
कामावर घरी येताना तिथं उतरला.
तिथं उतरला.
मध्ये असा. हो. चार पाच पोरं उतरली, तेही गेला तिकडे उतरला जेवायला. नंतर काय झालं सांगता येत नाही. संध्याकाळी कोणतरी पाहिला, सांगितलं बा असं झालाय करून, तेव्हा ती घरची गेली.
म्हणजे तोपर्यंत घरच्यांना माहित नव्हतं? तो एकटाच गेला होता का तिकडे?
कामाला गेला एकटा, पोरं पोरं होते.
मग बाकीचे जे युवक होते त्याच्यासोबत ते?
ते कुठे गेलं काय माहिती, सांगत एकाला आणला होता सकाळी, ते सांगा ना. मग तो आम्ही जेवलो आणि निघून आलो, तो कुठे गेला काय माहिती नाही. आणि मग तिथं कसं आढळला ते?
काय नाव त्याचं? तुला माहिती आहे त्याचं नाव काय?
सचिन. सचिन बालची.
पूर्ण?
सचिन ठकचंद बालचे.
सकाळी वाजता.
तुम्ही?
वडील.
वडील आहात का? नेमकी काय घटना झाली आणि तुम्हाला कधी कळाली?
आम्ही गेले. आता त्या गडबड मी काय
तुम्हाला म्हणजे किती वाजता फोन आला?
ते मला एवढा नाही, त्या गडबडीत आम्ही निघून हा, 11 एवढं आम्ही
11 वाजता तरी.
पुढं काय झालं मग?
येऊन त्याला आम्ही उठवून बसवलं, पण नाही ते
उठा नाही, बेशुद्ध होता जागेवर.
हा पण हापच होता तिथे जागेवर. म्हणलं आता तुम्हाला कोणी का न्यावं, घरी न्यावं का कोणी का? मग कोण बाकी बोले, ने दवाखान्यात. हा.
मग इथं सरकारी दवाखान्यात किती वाजता आणलं?
हा, 12 वाजले, 12, 11:45 वाजले.
मग त्यावेळेस तुम्हाला त्या मारहाणीच्या खुणा वगैरे त्या दिसल्या का?
खुणा बघितली होते ना, होते. बघितले.
बघितलं ते रात्री.
बघितलं ना आम्ही लगेच.
त्यांनी बघितलं ते रात्री.
यापूर्वी देखील काही कुणावर हल्ला झाला होता त्याच गावामध्ये किंवा त्याच ठिकाणी, अशी काही घटना आहे?
हा, पहिलं काय झालं, गेल्या वर्षी असाच पोरगा आमचा दारू पिऊन गाडीवरती तिथे त्याला असाच बेवारशी म्हणून टाकला होता. तो आज अपंग आहे, 8-10 महिने झाले तो घरीच आहे आता. हॉस्पिटलला 7-8 लाख आईने खर्च केला बिचारीने.
त्याच गावामध्ये?
हा, त्याच गावामध्ये. दुसरा नंतर एक पोरगा मोटरसायकल, बैलगाडी आणि त्याची टक्कर झाली. त्या गावकऱ्यांनी त्याला आम्हाला पण दखल घेतली, ते आमच्यावरती उलटा सुलटा जबाब करायला लागले.
मग काल हे सप्ताहाच्या दरम्यान घडलं का तिथं? काल तर मध्ये सप्ताह होता ना काल?
काल सप्ताह आहे. आणि आता गाड्याचा काम कार्यक्रम चालू झाला तिथे.
मग तुमचा संशय काय आहे आता?
आम्हाला त्याची संशय असे का त्याला मारलेलं आहे.
मग आता तुमची मागणी काय आहे? म्हणजे समजा की आता PM तर अजून झालं नाही, तुम्ही PM थांबवलं.
गावकऱ्यांना आलो समक्ष का त्यांनी एवढा सप्ताह होता, कोणतरी पाहिलं
गावकऱ्यांना दाखवा
त्यांनी कोणी आणून टाकला, काय केला, काय कुठं मारून आणून टाकला, काय हे कोण आम्हाला नाही कळलं. पण तिथं जवळ भिंत मंदिराच्या बाजूलाच आहे.
मंदिराच्या बाजूला.
म्हणजे तुमचं म्हणणं असं की त्या गावकऱ्यांना बोलवा, जो कोण प्रत्यक्षदर्शी असेल त्याला बोलवा. मग आता तुम्ही
आमचं काय म्हणणं आहे, बॉडी राहू द्या.
हम्म.
बॉडी पीएम
त्यांना बोलवा, आम्ही काय करतो पीएम नंतर.
म्हणजे म्हणजे जे काही म्हणजे ते लोक बोलवल्यानंतर तुम्ही पीएम करायला परवानगी देणार?
बोलून घ्या.
लगेच नाही पीएम कर.
तुम्ही पाहिले नेमकी त्याच्या कुठं कुठं खून आहेत त्याच्या मराणीच्या? कोणी पाहिले तुमच्यापैकी? नाही नाही, चला नाही, कोणी पाहिलंय कोणी तुमच्यापैकी?
या एक इथं खून आहे, एक पाठी पाचच्या मेंदूला लागलेले आहे आणि दुसरं कानापाशी आहे आणि पाठी पूर्ण म्हणजे छातीपासून पूर्ण असं ब्लॅक आहे, पूर्ण काळं झालंय.
पाठीवर
मारल्याचं
मारलेल्या पट्ट्या वन दिसतात.
लय मारले.
पान कसा ओढते असा असा घसरा बसल्या पाठीला.